धन्यवाद. मी डॉक्टर सुयश चव्हाण, मूळचा नायगाव बाजार, नांदेड जिल्हा इथला. सध्या जर्मनी येथे म्युनिक शहरामध्ये जे भारतीय कौन्सलावास आहे तिथे कार्यरत आहे, एक इंडियन फॉरेन सर्व्हिस, भारतीय विदेश सेवेचा अधिकारी म्हणून. मूळचा आपल्या मराठवाड्याचा असल्यामुळे या भागात अत्यंत गरज गरज असणारी लोकं आहेत आणि त्या लोकांसाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून जर्मनीमध्ये ज्या संधी उपलब्ध आहेत त्याबद्दल सांगण्यासाठी एक संवाद व्हावा आपल्या लोकांसोबत, तळागाळातील जी लोकं चांगलं काम करत आहेत त्यांच्यासोबत एक संवाद व्हावा या इच्छेतून आम्ही एक प्रोग्राम करायचा असा आमचा एक मानस होता. आणि त्या अनुषंगाने आमची भेट पावडे सरांशी झाली आणि त्यांनी त्यांचा जो उपक्रम आहे माझं गाव माझं स्वप्न याबद्दल आम्हाला सांगितलं. ज्या पद्धतीने आम्ही शाळांमध्ये जर्मन भाषा किंवा जागतिक ज्या संधी आहेत त्याबद्दल माहिती देण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र उपक्रम राबवलेला आहे, तसाच तळागाळात मदत करण्यासाठी जागतिक लेवलचे प्रयत्न झाले पाहिजेत यासाठी हा जो उपक्रम आहे माझं गाव माझं स्वप्न यासोबत मिळून आपण कशा प्रकारचे प्रयत्न करता येऊ शकतात याबद्दल चर्चा व्हावी यासाठी हा प्रोग्राम घेण्यात आला होता. या नांदेड जिल्ह्यातून आणि आजूबाजूच्या जिल्ह्यामधून जी लोकं इथे आली त्यांच्यासोबत संवाद साधल्यावर लक्षात आलं की आपली लोकं वेगवेगळ्या व्यवसायात, स्पेशली कृषी जे ॲग्रो प्रोडक्ट्स आपण म्हणतो त्या व्यवसायांमध्ये खूप चांगलं काम करत आहेत, परंतु परदेशात ज्या संधी आहेत एक्सपोर्टसाठीच्या किंवा भारतातील इतर शहरांमध्ये ज्या संधी आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोचाव्यात, त्यांची माहिती त्यांना मिळावी, ते कशाप्रकारे या भागातले प्रोडक्ट्स इतर भागांपर्यंत नेऊ शकतात हे त्यांना माहिती व्हावं आणि प्रॉपर मार्केटिंग ही त्यांना याची त्यांना जाण असावी असं असे प्रयत्न आमचे सुरू आहेत. परदेशात मी असल्यामुळे आणि या मातीची जाण असल्यामुळे ते जे डिमांड सप्लायचा जो गॅप आहे तो लक्षात येतो आहे आणि तो भरून काढण्यासाठी मला लोकल लेवलवर जी मदत लागते ती मदत आपले जे इथले अधिकारी आहेत आणि पावडे सरांसारखे जे समाजकार्यामध्ये गुंतलेली लोकं आहेत त्यांच्यामुळे होत आहे. मला याचा खूप अभिमान वाटतो की आपल्या भागातली लोकं खूप चांगलं काम करत आहेत, समाजाचा विकास व्हावा यासाठी ते झटत आहेत आणि देश आणि जग पातळीवर एक विदेश सेवेचा अधिकारी म्हणून आणि या मातीतलाच मुलगा म्हणून जे काही माझ्याच्याने शक्य असेल ते करण्याचा माझा प्रयत्न आहे. या प्रयत्नामध्ये सरांसोबतच माझं परिवार, माझे वडील डॉक्टर यशवंत चव्हाण आणि इतर जे मान्यवर सोबत जुडलेले आहेत त्यांच्या मदतीने आपल्या नांदेड जिल्ह्याचा, आजूबाजूच्या जिल्ह्याचा, मराठवाड्याचा आणि आपल्या महाराष्ट्राचा विकास होत राहावा आणि जागतिक संधी आपल्या महाराष्ट्रापर्यंत येत राहाव्या असा माझा प्रयत्न असणार आहे पुढेही.
मीडियाचा पण याच्यामध्ये मोठा रोल आहे. या संधी जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोचाव्या, युवकांपर्यंत पोचाव्या, यासाठी मीडियालासुद्धा माझं आवाहन राहील की जर्मन भाषा शिकणं, त्या संधींचा स त्या संधी मिळवणं यासाठी मीडियाच्या आमच्या ब बंधू भगिनींनीसुद्धा हा जो आमचा उपक्रम आहे तो शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये तिथपर्यंत पोचवावा हे मी आवाहन करतो आणि ही संधी आम्हाला दिल्याबद्दल इथल्या आयोजकांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा एक अतिशय प्रगत देश आहे. महाराष्ट्रा इथलं इतकं क्षेत्रफळ असलं तरीसुद्धा भारतापेक्षा जास्त उत्पन्न त्या क्षेत्रफळातून ते काढतात. इंडस्ट्रियली ते खूप रिच आहे, ॲडव्हान्स्ड आहे, औद्योगिक तिथं प्रगती खूप जास्त झालेली आहे. पण जनसंख्येचा दर कमी असल्यामुळे तिथे आता लेबर, वर्कर्स, इंजिनियर्स यांची खूप गरज आहे. तर यासाठी ते बाहेर देशातून जे क्वालिफाईड वर्कर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, I T specialists आहेत, यांना ते बोलवत आहेत जर्मनीमध्ये. पण आपल्या इथं या संधींबद्दल एकतर माहिती नाही आहे आणि माहिती देणारे लोक किंवा एजंट्स खूप जास्त पैसे चार्ज करतात. त्यामुळे आपल्या इथल्या युवकांना या संधी मिळत नाहीत किंवा ते कर्ज काढून ते मिळवण्याचा प्रयत्न करतात. तर ही जी तफावत आहे ती भरून काढली पाहिजे. आपल्या युवकांनी जर्मन भाषा शिकली पाहिजे, जे शिकणं खूप अवघड नाही आहे. सहा महिन्यात ती लेवल आपण गाठता येऊ शकते. आणि त्यांना हे जे मार्गदर्शन आहे परदेशात म्हणजे जर्मनीमध्येच राहणारे जे मराठी लोक आहेत त्यांच्यातर्फे आपण त्यांना हे मार्गदर्शन देत आहोत. त्यासाठी आपण ग्लोबल महाराष्ट्र ही एक चळवळ सुरू केली आहे. त्याच्याबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही महाराष्ट्र ग्लोबल डॉट कॉम यावर पाहू शकता. आणि इथल्या युवकांमध्ये ते मोटिवेशन देणं, ते गायडन्स देणं यासाठी अशा प्रकारचे जे उपक्रम आहेत ते आपण सातत्याने घेत असतो, जेणेकरून आपल्या भागातील जास्तीत जास्त मुलं जर्मनीत जावे, तिथं त्यांनी शिक्षण घ्यावं, नोकरी करावी आणि परत भारत देशाच्या विकासासाठी योगदान करावं, असा आमचा प्रयत्न आहे.
नमस्कार, मी एकनाथ पावडे, पावडेवाडी, नांदेड. आज माझ्या गावात शिक्षण, उद्योग, व्यवसाय, शेती, माती समृद्ध करणारा ग्लोबल असा संवाद कार्यक्रम माननीय डॉक्टर सुयश चव्हाण, राजनैतिक अधिकारी, जर्मनी यांनी साधला आणि आमच्या तरुणाईशी पुढील लोकल ते ग्लोबल असा प्रवास कसा करता येईल, अनेक संधी, प्रचंड संधी, प्रदेशातील संधी त्यांनी आमच्यासमोर सांगून आमच्या युवकांना मोटिवेट केलं आणि गावातील तरुण तरुणी इथून पुढे त्यांच्या लोकल टू ग्लोबल या प्रवासामध्ये वाटचाल करणार आहेत. माझं गाव माझं स्वप्न, पावडेवाडी.
मी प्राध्यापक मुरारी पावडे. मला अतिशय आनंद होतो आहे की आज आमच्या आदरणीय डॉक्टर एकनाथरावजी पावडे यांच्या संकल्पनेतून साकार झालेला माझं गाव माझं स्वप्न या कार्यक्रमाने या कार्यक्रमाने नव्हे तर त्यां त्यां त्यांच्यामध्ये जी एनर्जी आहे त्यांनी आज गावाला ग्लोबल लेवलला त्या एनर्जीनं आम्हाला घेऊन गेलेल्या आहेत. हा जो डॉक्टर सुयश चव्हाण सरांचा कार्यक्रम या ठिकाणी झाला त्याचा आनंद गावातील सर्व युवकांना युवकांना देखील झाला आणि आम्हाला एका ग्लोबल लेवलच्या प्लॅटफॉर्मवरती कशी एंट्री मिळू शकते याबद्दल त्यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याबद्दल मी माझं गाव माझं स्वप्नाच्या वतीनं यां आभार व्यक्त करतो.